नमस्कार मित्रांनो, आर्ट विथ नम्रतामध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आपण आज ड्रॉइंग करणार आहोत चेरी. काही चुकलं तर माफ करा, फर्स्ट टाइमच मी लाईव्ह जात आहे. तरी आता आपण चालू करूयात. चला, आता आपण चेरीसाठी हे दोन आकाराचे गोल काढत आहोत. आपण सध्याला दोन चेरी drawing drawing करणार आहोत. त्याचं शेडिंग कसं करायचं हेही पाहणार आहोत त्यामध्ये. त्यासाठी आपण दोन त्याच्यासाठी देठ काढलेले आहेत. फक्त देठ काढून आपल्याला व्यवस्थित नाही वाटणार, त्यासाठी आपण त्याला दोन पानेसुद्धा काढूयात. आपण हे रफ वर्क करत आहोत. Shading करताना व्यवस्थित साईज वगैरे करूयात आपण. ओके, अशा आपल्या दोन चेरी तयार झालेल्या आहेत. आपण याला शेडिंग कसं करायचं ते पाहूयात. हे आता आपण ड्रॉ जे केले ते फेंट करून घेऊयात. हा रबर आहे आर्ट इरेजर, त्याने आपण जे आपण काढलं आहे ते आपण फेंट करून घेऊयात. आणि आता आपण स्टार्ट करूया चेरीचे Shading. तर आपण पहिल्यांदा चेरीचे देठ आणि पाने शेडिंग करायला घेऊयात. आपण देठ शेड करत असताना एक साईड आपण डार्क आणि एक साईड फेंट, म्हणजे देठाची ही बाजू एक साईड डार्क येणार, कारण शॅडोचा विचार करूनही आपण हे शेडिंग करणार आहोत. मी कसं करते ते पहा तुम्ही सर्वांनी.
हे आपले देठ झाले. आता आपण पाने शेड करायला घेऊयात. ह्या माझ्या कलर पेन्सिल्स आहेत, आपण त्याने आपण शेडिंग करतोय. आपण हा फेंट कलर अगोदर म्हणजे थोडक्यात पोपटी कलर अगोदर आपण देणार आहोत, त्याच्यावरती आपण डार्क कलरने शेडिंग करणार आहोत. ज्याने आपल्या पानाला हायलाईट तयार होतील. आता आपला पोपटी कलर देऊन झालेला आहे. आता आपण शेडिंगसाठी ग्रीन डार्क कलर घेऊयात. मी तुम्हाला जवळून दाखवण्याचा प्रयत्न करते. हे आपण दा देठाच्या म्हणजे पानाच्या देठाच्या साईडला आणि लिफ्सच्या एंडच्या साईडला आपण डार्क शेड देत आहोत, जेणेकरून ते उठी उठावदार दिसेल.
तर ही आपली पाने तयार झालेली आहेत. आता आपण मेन पार्ट म्हणजे चेरी काढा शेडिंग करायला घेणार आहोत. तर चला आपण रेड पेन्सिलने आपण चेरीचे शेडिंग करायला सुरुवात करणार आहोत. मी रेड कलरची पेन्सिल घेतलेली आहे. त्याने आपण आता स्टार्टिंगला हलक्या हलक्या हाताने शेडिंग करत आहोत. आणि आपल्याला जिथे हायलाईट द्यायचे चेरीच्या तिथे आपण थोडा भाग रिकामा ठेवणार आहोत, जेणेकरून आपल्या चेरी उठावदार दिसतील आणि थ्री डी टाईपमध्ये थोडक्यात दिसतील. इथे आपण हायलाईट करण्यासाठी पार्ट ठेवलेला आहे, बाकी आपण रेड कलर दिलेला आहे फेंटमध्ये. दुसरी चेरी घ्या घेऊयात. इथेही आपण सेम प्रोसेस करणार आहोत. इथे आपण हायलाईटसाठी हा पार्ट ठेवलेला आहे. आणि बाकीच्या आपण फेंट हा म्हणजे हलक्या हाताने लाल कलर देऊन घेऊयात. तुम्हाला हे सेशन आवडत असेल तर लाईक करायला विसरू नका. हे आपण शेडिंगसाठी पार्ट हा आपण म्हणजे इथं हे ठेवले, थोडी जागा रिकामी ठेवले, आपण तिथे लास्टला हायलाईट देणार आहोत.
आता आपण जिथे आपल्याला डार्क पार्ट हवा आहे तिथे आपण डार्क म्हणजे भ जरा थोडासा जोर देऊन आपण त्या साईडला शेडिंग करायला चालू करणार आहोत. हे आपण थोडंसं ब्लेंड करून घ्या. तुम्ही हातानेही करू शकता किंवा ब्लेंडर असतोय. एक मिनिट, मी ब्लेंडरही घेते. किंवा तुमच्याकडे ब्लेंडर नसेल तर तुम्ही बड्सचाही यूज करू शकता. हे आपण ब्लेंड करून घेत आहोत आणि मी आता डार्क पार्ट शेड करत आहे. जिथे देठ असतोय तिथे ऑफकोर्स डार्क असतो आपण, म्हणून तिथे डार्क देतोय. हे अशा पद्धतीने आपण हे डार्क कलर देऊन डार्कमध्ये रेड पेन्सिलने आपण शेडिंग केलेलं आहे. त्यामध्ये आपण जो आपण रिकामा पार्ट ठेवलेला आहे आपण तिथे लाईटली ऑरेंज टाईपमध्ये फेंट हायलाईट करणार आहोत. आणि थोडंसं स्किन कलरने.
इथेही आपण लिहून घेऊयात. आणि शेडिंगचा पार्ट अजून डार्क दिसण्यासाठी आपण लालच्या वरून चॉकलेटी कलरने शेडिंग करणार आहोत. आता आपण सेकंड चेरी शेडिंग करायला घेणार आहोत. जे आपण पहिल्या चेरी स्केच म्हणजे शेड्स देण्यासाठी जी पद्धत यूज केली तीच पद्धत आपण सेकंड चेरी शेड करण्यासाठीच वापरणार आहोत. थोडा आपण याला येलोइश कलर पण फील करणार आहोत. Same here.
आपल्याला जेवढं डार्क आणि फेंट हे Shading जेवढं दाखवताना दाखवता येईल तेवढं आपलं जे आपण हे करणार आहोत, कोणत्याही वस्तूचे आपण स्केच काढणार आहोत ते थ्री डीमध्ये दिसेल. आपण यालाही थोडंसं डार्क शेडमध्ये, डार्क शेडसाठी चॉकलेटी कलर वापरणार आहोत. आपण हे पेन्सिलला टोक काढत आहोत जेणेकरून आपण हायलाइट करू शकू. हा आहे आपला चेरीचा लुक. थोडासा आपण ग्रीनने लीव्ज हे करूयात.
आणि हे आपले आहेत फायनल चेरी ड्रॉ आणि ड्रॉ करून आणि त्याला शेडिंग करून. काही चुकलं असेल तर माफ करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. आणि हे लाईव्ह व्हिडिओ कसे वाटले ते कमेंटमध्ये पण सांगा. धन्यवाद. बाय.